नमस्कार मित्रांनो, अं, मी वन्यजीव रक्षक दगुभाऊ रुपवते, खांडगाव, जाणता राजा प्रतिष्ठान प्राणीमित्र व सर्पमित्र सेवा संघटना. आज स- आमचे भाऊ सोमनाथ किसन गुंजाळ यांच्या इथे यांनी काल अं, रात्री त्यांना हास त्यांच्या क- मोरघासाची बॅग आहे, ती मोरघासाची बॅग ते काढाय अं, मोरघास काढण्यासाठी गेले असतात त्यांना एक एक साप आढळून आला. पण त्यांनी आम्हाला तो त्यांनी तो तसाच झाकून ठेवला आणि सकाळी आम्हाला त्यांनी कॉल केला. आमचे मित्र अं, सचिन भाऊ आरगडे हे पण सर्पमित्र आहे, त्यांनी मला कॉल केला आणि आम्ही त्या दोघं या ठिकाणी हजर झालो आणि त्या सापाला, हा अजगर साप आहे, याला पायथन या म्हण. खांडगावमध्ये पहिल्यांदाच अशी एवढ्या वर्षातून अं, पहिल्यांदाच का हा साप, आणि हा साप बिनविषारी आहे, हा पहिल्यांदाच इथे आढळला. तर आम्ही त्याला आता एकदम सुरक्षित पकडून आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अ, स्वाधीन करणार करणार आहोत आणि त्याला पर्यावरणात सोडणार आहोत. तरी पण अ, पावसाळ्याचे दिवस आहे, सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. असे कुठे मुकप्राणी साप आढळल्यास कोणत्याही प्रकारचं भीती न बाळगता त्यांनी सर्पमित्रांना कॉल करा का- करावी ही विनंती.